शासनाला किंवा प्रशासनाला पोलिसांचे मुडदेच हवेत का?
पुण्यातील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचं निषेध आंदोलन. परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते सूर्यवंशी यांच्या कस्टडीत हत्या झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांची तीव्र भावना निर्माण झाली. मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते व चळवळीचे भीमरावजी वानखेडे यांनी चळवळीमध्ये अनेक वर्ष काम केलेले आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात की परभणीमध्ये जे संविधानाची पायमल्ली करण्यात आलेली आहे, तसेच काही नागरिकांना पोलिसांकडून कस्टडीमध्ये मारहाण झाली आणि त्यांचा मृत्यू झाला, त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
ज्या परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर पुतळ्यासमोर जे प्रेत होती ते प्रेत काढून रस्त्यावर फाडून त्यांनी टाकली आणि त्याच्यानंतर आमचे लोक नसून, दलिताचे लोक नसून ते बाहेरचे लोक येऊन, दुसऱ्या समाजाचे लोक येऊन निळ्या मपले टाकून त्यांनी हल्ला केला आणि तोडफोड केली, गाड्या फोडल्या, दुकानं फोडले आणि ते नाव आमच्या समाजाच्या कार्यकर्त्यांवर आलं आणि ते त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, त्यांच्यावर केस टाकण्यात आली. त्याच्यानंतर सूर्यवंशीसारखे कार्यकर्ते त्यांना मारहाण केली, पोलिसांनी मारलं, लय मारलं, एवढं मारलं की त्यांची हत्या झाली, तरी देखील कोणी प्रशासन त्याच्यावर लक्ष घाला नाही. ह्यासाठी मी त्यांचा निषेध करतो आणि प्रशासनाला सांगतो की त्याच्यावर चौकशी झाली पाहिजे, CBI चौकशी झाली पाहिजे. आणि गोरगरिबाला हे नेहमीच त्रास देतात, नेहमी दलितांना त्रास देतात, नेहमी दलितांचंच विटंबना करतात. यासाठी आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आता ह्याच्यावर कोणी कारवाई केली नाही तर दलित समाज हमेशा सारखं रस्त्यावर येऊन हा आंदोलन घेऊन त्यांचा निषेध करणार आहे, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
सामाजिक कार्यकर्ते आनंदजी कांबळे चळवळीमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेले, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एका काचेच्या पेटीमध्ये संविधानाची प्रत ठेवण्यात आलेली होती. त्या पेटीची तोडफोड करून ते संविधानाचं फाडून रस्त्यावरती फेकण्यात आलं. जे कोणी केलं असेल CBI मार्फत चौकशी करून त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी. आमचे कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांना बेदम मारहाण पोलिसांकडून करण्यात आली आणि ती मारहाण कशाबद्दल केली आणि का केली याची देखील चौकशी करण्यात यावी.
तसेच आंदोलनाला वेगळं वळण लावलं होतं का?
आंदोलनाला वेगळं वळण लागलं, पण ते असं लागलं की आमचे कार्यकर्ते त्यामध्ये नव्हते. कार्यकर्ते कुठून आणले, कुणी आणले त्याचीही चौकशी झाली पाहिजे. तसंच या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे. आमचा समाज कधी जर रस्त्यावर उतरला तर काय होऊ शकते उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून पोलिसांनी संयम दाखवून कारवाई करावी. जय भीम.
नायकमध्ये आपलं स्वागत आहे.
शासनाला किंवा प्रशासनाला पोलिसांचे मुडदेच हवेत का?
आणि परभणीमध्ये जे संविधानाची विटंबना झाली आणि काही लोकांवरती पोलिसांनी हल्ले केले, पोलीस कस्टडीमध्ये नागरिकांचा मृत्यू झालेला आहे चळवळीच्या कार्यकर्त्यांचा, त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
परभणीत जे हत्याकांड झालंय, जे संविधानाची विटंबना झाली, त्यामध्ये नाहक बळी जो गेला तो वडार समाजाचा जरी असला तरी देखील तो एक भीमसैनिक होता, तो संविधान प्रेमी होता. आणि आता तुम्ही बघताय जसं की फक्त आंबेडकरवादीच नाही किंवा बौद्ध समाज किंवा महार समाज असं तुम्ही जसं गृहीत धरता की हेच लोक आंदोलनात असतात, तसं काय नाहीये. शासनाने याची शहानिशा करायला हवी होती की ह्याच्यात ओबीसी समाज असतो किंवा वडार समाज असतो. आज त्यांनी फक्त महार समाजावरती हल्ला करायचा ह्या दृष्टिकोनातनी पोलिसांनी जो हल्ला केला समजा पोलीस चौकीमध्ये, की त्या त्या घटनेला अनुषंगाने, पण त्यात हिंदूच मारला गेला ना, हिंदू मारला गेला. आणि हे जे संविधान प्रेमी जे आहेत, जर असे संपवायला जर हे शासन प्रशासन तयार होत असेल तर मग संविधानाची रक्षा हे भीमसैनिकांना किंवा आपण जे पाहतो ओबीसी समाज किंवा जे काही संविधान प्रेमी लोक आहेत ह्यांना हे करावेच लागेल. आणि शासन प्रशासन हे जबाबदारी कुणावर ढकलणार आता ह्या सगळ्या घटनेची? मला असं वाटतं की शासनाने असं गृहीत धरू नये की संविधान प्रेमीवाल्यांना आम्ही संपवू शकतो. आता जसं प्रकाश आंबेडकर म्हणाले की हे गोष्ट प्रत्यक्षात देखील येऊ शकते. कारण काय, फक्त त्यांचा आदेश आला तर तुम्हाला वाटतं ना की हे लोक सगळं काही घडू शकतं. पोलिसांना देखील हात उचलायला हे लोक समाज मागं पुढे नाही बघणार. पण बाबासाहेबाचं संविधान असल्यामुळे संविधानाचा हे आदर करतात आणि संविधानाला मानतात, म्हणून कायदेशीररित्या तो सूर्यवंशी आंदोलनाला बसला होता आणि त्याचाच ह्या शासनाने बळी घेतला. ते आम्हाला काय हे उचित वाटत नाही या सगळ्या गोष्टीचा. आम्ही त्याचा निषेधच नाही करत, तर धिक्कार देखील करतो आणि हे शब्दात नाही सांगू शकत.